आज हे घमेंडी करतात, किती घमेंडी करतात, किती दादागिरी करतात, की कोणाला भेटतात का हे? खासदार होतात हे, कोणाला भेटतात का? कारण की त्यांना माहीत आहे आगरी समाज जर पुढे गेला तर आपल्याला आपलं काही खरं नाही. तुम्ही फक्त काय करता माहिती आहे का, आपण सगळेजण आगरी महोत्सव, कोली महोत्सव ठेवला की आपली क्रेज झाली, झाला आपला संपला. फक्त आपली आहेत, आगरी कोल्यांची गावं आहेत, कुणब्यांची गावं आहेत, आपला स्थानिक उमेदवार का नाही?
ओके.
नमस्कार, मी मोतीराम दळवी, एक स्थानिक भूमिपुत्र, दातिवली गावचा रहिवासी. आज कल्याण लोकसभा येत आहे. या लोकसभेसाठी आपल्या आगरी कोली समाजाकडे उमेदवार नाही आहे. आज आम्ही बघितलं कित्येक वर्ष झाले, परंतु आपल्याकडे उमेदवारच देत नाही. देतात तो असाच देतात, कारण की त्यांना माहीत आहे आगरी समाज जर पुढे गेला तर आपल्याला आपलं काही खरं नाही. आज जवळजवळ 20 वर्ष बघितलं मी, 20 ते 25 वर्ष आपला एकही आगरी खासदार नाही आपल्या कल्याण लोकसभेत. असं का होतं? काहीतरी चुकत असेल. तुम्ही फक्त काय करता माहिती आहे का, आपण सगळेजण आगरी महोत्सव, कोली महोत्सव ठेवला की आपली क्रेज झाली, झाला आपला संपला. फक्त काय आपला कोणाचा गाववाल्याचा काय झाला ना की चला रे याच्याबरोबर जाऊ, चला रे त्याच्याबरोबर जाऊ, फक्त याला दादागिरी करा, त्याला दादागिरी. मी दादागिरी करायला सांगत नाही, परंतु लोकसभेसाठी आपला एक उमेदवार द्या ना स्थानिकांचा. आज जवळजवळ 100हून अधिक गाव आहेत आपली आहेत, आगरी कोल्यांची गावं आहेत, कुणब्यांची गावं आहेत, आपला स्थानिक उमेदवार का नाही? आज स्थानिक उमेदवार दिला तर आपल्याला हक्काने त्याच्याकडे घेणं. आज हे घमेंडी करतात, किती घमेंडी करतात, किती दादागिरी करतात, की कोणाला भेटतात का हे? खासदार होतात हे, कोणाला भेटतात का? हा, तुम्ही फक्त त्यांच्या नावाचा बॅनर लावला, उधळला गुलाल, झाला, जिंकले, आले. तुम्ही जाता का कधी त्यांच्या ऑफिसला? कधी आलेत का तुमच्या कार्यक्रमाला? ना कशाला, ठराविक लोकांचेच येतात कार्यक्रमाला ते. हा, ठराविक लोकांचंच काम करतात, कारण की त्यांची पुंजी भरल्यानंतरच ते त्यांचंच काम करतात, बाकी कोणाचं काम नाही करत. आज कल्याण डोंबिवलीमध्ये एवढे उमेदवार होते, एवढे मोठे मोठे उमेदवार आहेत, ते का नाही उभे राहू शकत? का घरी बसल्यात? निघा ना बाहेर, दाखवा ना आपली जात काय. आज तुम्ही फक्त आपल्याच शेजाऱ्यांना, गाववाल्यांना धमकवता, दादागिरी करता, चला याचा लफडा झाला, चला. गाववाल्यांनाच एकमेकाला मारायचं का? मी मारायला कोणाला सांगत नाही, फक्त उमेदवार द्या, आम्ही सदैव त्याच्या पाठी असू. तुमच्याकडे उमेदवार नाही आपल्या कल्याण ग्रामीणमध्ये, काय फायदा आपला? हा, आज अंबरनाथ तालुक्यामध्ये जवळजवळ 40-45 गाव आहेत, डोंबिवलीमध्ये 25-30 गाव आहेत, कल्याणमध्ये 25-30 गाव आहे, हा 27 गावं ती आहेत, आमच्या दिव्यामध्ये 25-30 गावं आहेत. हा, मग हे काय करतात? आपसातच राहायचं का? या आपसातच भांडण करायचं का उमेदवारीला? हा, आज द्या ना तुम्ही उमेदवार आपला ग्रामीणचा, काय होतो, काय फरक पडतो? एक नाही तर पुढची निवडून येईल, पण द्या ना उमेदवार. तुमच्याकडे उमेदवार नाही, हा तुम्ही दुसऱ्यांच्याच बरोबर फिरणार, किती फिरणार? हा आज ग्रामीण पट्ट्यात जर आपला आमदार नाही मग फायदा काय? शहराचं सोडून द्या, शहरात नाही सांगत आम्ही, आपला कल्याण ग्रामीण लोकसभा आहे ना, द्या ना लोकसभेचा उमेदवार. कोणीही द्या, कुठल्याही पक्षाचा द्या, ग्रामीणचा द्या, आम्ही सदैव त्याच्या पाठी आहोत. 101% त्याच्या पाठी फिरू आम्ही, 101% त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करू. हा आमचा हे आहे, ध्येय आहे आणि तो पूर्ण करणारच आम्ही. काहीतरी वाटला पाहिजे आपल्या ग्रामीण लोकांना. एकही उमेदवार नाही आपल्याकडे बोलल्यानंतर ग्रामीणचा. हा आज की 25-30 वर्षापासून जर खासदार आपला ग्रामीणचा नाही मग फायदा नाही ना आपला. काहीतरी करायला पाहिजे ना त्याच्यासाठी. का घरी बसल्या, द्या ना उमेदवार. राग येत नाही का तुम्हाला आपल्या जातीचा? काहीच नाही, अजिबात नाही. फक्त आपसात भांडणं करण्यासाठीच येतात का? बघा, 2 दिवस राहिलेत फॉर्म भरायचे, भरा कोणीतरी एक. सदैव त्याच्या पाठी आहोत, जनता सगळी त्यांच्या पाठी असेल, कारण की हा ग्रामीण पट्टा आहे, तर ग्रामीणचा खासदार यावा हा आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.